मी सौ अनिता मंगेश जगताप, प्रभाग क्रमांक 19 मधून एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून उभी आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. आज शाहूनगरमध्ये भरपूर काम करण्याची गरज आहे. आज माझ्या मिस्टरांनी 20 ते 40 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आज एक 2 ते 3 वर्षामध्ये समाजकार्यामध्ये उतरली. त्याच्यामध्ये मी बचत गटामधून कामं करून घेतलेली आहेत. आज पाणी समस्या, लाईटच्या समस्या ह्या भरपूर आहेत. काही ठिकाणी तर कामं झालेली आहेत, पण काही ठिकाणी अजिबात कामं झालेली नाहीत. आज प्रत्येक घरामध्ये भेट देताना मला असं वाटतंय की बऱ्याच जणांच्या समस्या आहेत. इतर कुठे जे नाना नानी पार्क करणे किंवा मुलांसाठी जे आपण पाळणाघर करणे, महिलांसाठी ज्या सुविधा करणं गरजेचं आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या आपल्याला लाडकी बहीण योजना दिलेल्या आहेत किंवा इतर फॅसिलिटी केलेल्या आहेत, तर त्या सुद्धा करणं गरजेचं आहे आपल्या इथं. आज ज्या ठिकाणी पाण्याची खूप अडचण आहे त्या ठिकाणी हे करणं गरजेचं आहे, पाणी पुरवठा करणं गरजेचं आहे. आज काचचं पाणी आपल्या इकडे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे किंवा इतरही दवाखाने म्हणा किंवा स्त्रियांसाठी जे काही करणं गरजेचं आहे ते आहे. आज निर्भया पथक तर आहे आपल्याकडे, पण तरीही महिला असुरक्षित आहेत, त्यांच्यासाठीही करणं गरजेचं आहे. किंवा त्यांचे आज ज्या जॉबला जातात तर त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी पाळणाघरांची सुविधा करणं गरजेचं आहे.
आज वृद्धांसाठी ST मध्ये पण आपल्याला इथं चालू करण्याची गरज आहे. बस सेवा करणे गरजेचं आहे किंवा इतरही कामं म्हणजे जे केलेली नाहीयेत, प्रत्येक ठिकाणी काम पोहोचलेलं नाही. रस्त्यांचे कामं काही कॉलनीमध्ये पोहोचलेली आहेत, काही कॉलन्यामध्ये पोहोचली नाहीत. आज स्ट्रीट लाईट पण काही ठिकाणी आज लहान मुलांसाठी नाना नानी पार्क किंवा गार्डन, लहान चिल्ड्रन गार्डन करण्याची गरज आहे. आज आपल्या इथं प्रशस्त मुलांना गार्डन नसल्यामुळे मुलं इकडे तिकडे असं खेळण्याचे हे होत जातात किंवा आपल्याला ते त्याचाही पाठपुरावा करायचा आहे. जे काही कामं असेल ते मी करण्याचा निश्चित प्रयत्न करेन. आज नगरपालिकेतून जो काही निधी आपल्याला मिळणार आहे त्या माध्यमातून मी ही सर्व कामं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि शाहूनगरवासीय माझ्या पाठीशी आहेत. आज मला जे आज योगदान जे मिळालं ना त्याच्यामुळे माझं मन खूप भरून आलेलं आहे आणि सदैव असेच सगळे पाठीशी राहावा. नगरवासियांना असं आव्हान करते की आज जे जे काही मतदान होणार आहे त्याच्यामधून मला बहुमताने विजयी करा आणि तुमचा पाठिंबा सदैव पाठीशी राहू द्या. माझं चिन्ह आहे शिवसेना गटातून धनुष्यबाण आणि मी सदैव त्या काम करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.